पण हाय लो होत आहे आणि कंट्रोल सिस्टम तर जरा सुद्धा काम करत नाही.
माफ करा हो जावई बापू, आम्हाला सगळं माहीत असताना सुद्धा हा फॉल्टी पीस आम्ही तुमच्या गळ्यात अडकवला.
हो, तितकंच बोलले, मग काहीच नाही बोलले माझ्या संग तेवढं.
पण तुम्ही काय काळजी करू नका जावई बापू, हा पीस अजून वॉरंटी मध्ये आहे.
मग.
तुम्ही रिप्लेस करून घेऊन जाऊ शकताय.
धन्यवाद सासूबाई, धन्यवाद. मला तुमची ती बारकी पोरगी द्या. चालतंय हो सासूबाई, तुमचे लाख लाख उपकार. धन्यवाद हो सासूबाई.
20 number like done. Thank you भाऊजी, thank you.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सासूबाई, धन्यवाद. हो, झोपा का फुगा.
Thank you बोला. ते व्हिडिओ पाहिला होता याड. ओके. अजून काय म्हणता भाऊजी? आज रॅली की नाही काढली का? आमच्या इकडं रॅली रॅली काढली नागपूरहून. ह्या आला, काय म्हणते त्याले, DJ वाजते ना, ते होतं. छान रॅली काढली, छान फेटे बांधले निळ्या कलरचे, भाषणं झाले. येऊ द्या कमेंट, येऊ द्या. कमेंट येऊ द्या ना रे, येऊ द्या ना कमेंटी. आम्ही रडू राहिलो. मीरा वहिनी नाही आल्या का लाईव्ह वरती? नाही, त्यांचा लाईव्ह सुरू असेल मीरा वहिनीचा. मीरा वहिनीचा लाईव्ह सुरू असेल. मी गेलती ना मग लाईव्हवर, मग मी लाईव्ह थोडा सुरू थोडासा, मग मी बंद करून दिला, कामात होती. पाय दुखते बाप्पा. तुम्ही नाही गेलते का लाईव्हवर आज? हो, नाही, अच्छा. आज काही मग कार्यक्रम नाही केला का म्हटलं? संविधान साजरं नाही केलं का आज? तुमच्या नाशिकमध्ये संविधान दिवस छान नाही का बनत का? अर्धा तासात 12 वाजता बंद करते लाईव्ह. मशीनवर बसते शिवाली मग मी. दादू, तुझ्या टावेल घेतला या आडवाली ना, या आडवाली का दादू? आज संविधान दिन होता ना.
ह्या यार्डवाली आमच्याकडचा टावेल नेला. शिल्पाताईनं आज जेवण का केलं म्हणून सांगितलंच नाही. चला झोपा. चला, मशीन आणते तोपर्यंत इकडं. सरकत सरकत आपली घेऊन येते. ब्लाऊज शिवते, मग झोपते. भाऊजी कुठं गायब झाले का बाप्पा? कमेंटी पण नाही करत. याड आली का काका? कुठं गायब झाले भाऊजी? झोपा शिल्पाताई, झोपा. जेवलं का तोच फजित आहे, म्हणून मी जेवायला पाहत नाही, माहीत आहे. मी जेवायला काऊन पाहत नाही, तोच फजित आहे जेवलं का.